सासवड येथील ईव्हीएम मशीन चोरी प्रकरणी पोलिसांनी दोघांना घेतल्या ताब्यात, त्यांच्याकडून ईव्हीएम मशीन करण्यात आले हस्तगत. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे सोमवारी ईव्हीएम मशीनची चोरी झाल्याचा प्रकार समोर आला होता आणि यानंतर आता पोलिसांनी आज बुधवारी सकाळी दोन जणांना ताब्यात घेतले. या दोघांकडून चोरीला गेलेलं ईव्हीएम मशीन पोलिसांनी हस्तगत केले, तर आणखी एक आरोपी पकडण्यासाठी पोलीस प्रयत्नशील आहेत. या गुन्ह्यामध्ये या व्यतिरिक्त आणखी कोण सामील आहे का याबाबतचा तपास पोलीस प्रशासनाकडून केला जातोय. पोलीस प्रशासनाकडून अद्याप याबाबत कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती दिली नाही, मात्र या संदर्भात सुरू असलेल्या कारवाईस पोलीस प्रशासनाकडून पुष्टी मिळते. जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत माळशिरस येथून या दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. आणखी आरोपींना पकडायचे असल्याने पोलिसांनी या पकडलेल्या आरोपींची नावे अद्याप जाहीर केली नाहीत. ईव्हीएम मशीन चोरी गेल्यानंतर संपूर्ण देशाचं लक्ष या घटनेकडे लागलं होतं आणि यानंतर पोलिसांनी आता तातडीनं कारवाई करून यातील दोघा जणांना ताब्यात घेतले. पोलिसांना मिळालेलं हे मोठं यश मानलं जातंय.